जय भीम सर्वांना. मी स्नेहल सोहनी, वंचित बहुजन महिला आघाडीची मुंबई प्रदेश अध्यक्ष. ज्या प्रकारे ह्या देशामध्ये संविधानावरती अत्यंत सूक्ष्म पद्धतीने इथल्या मनुवादी व्यवस्थेकडनं संविधानाची विटंबना होण्याचं काम चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर हे खऱ्या अर्थाने इथल्या संविधानाचं कवचकुंडल म्हणून ह्या संविधानाची खऱ्या अर्थाने सन्मान करण्यासाठी आपण येत्या 25 तारखेला दादर येथे छत्रपती शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी 25 नोव्हेंबर संध्याकाळी 6 वाजता संविधान सन्मान महासभेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तरी माझी संपूर्ण महाराष्ट्रभरातील, जगभरातील संविधानप्रेमी, लोकशाहीवादी, समतावादी विचार असलेल्या सर्व मित्रांना, मैत्रिणींना मी या सभेसाठी आमंत्रण करत आहे. तरी आपण जास्तीत जास्त संख्येने ह्या सभेमध्ये उपस्थित राहाल अशी अपेक्षा करते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय भीम.